गंगापूर तालुक्यातील रायपूर येथील शेतकऱ्याचा मुलगा बनला फौजदार. एकाच घरातील सख्खे भाऊ, एक पोलीस तर दुसरा फौजदार. रायपूर तालुका गंगापूर, छत्रपती संभाजीनगर येथील पोपट बबन जाधव हा नुकत्याच जाहीर झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या या निवड यादीमध्ये फौजदार पदावर रुजू झाला आहे. सदरील बातमी गावात समजताच गावकऱ्यांनी प्रचंड जल्लोष केला. डीजे, फटाक्यांची आतिषबाजी, गावातून मिरवणुका तथा स्वागत व सत्कार. यावेळी फौजदार पोपट बबन जाधव यांचा गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. मिरवणुकीदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. नंतर बौद्ध विहारामध्ये पूजन करून बुद्ध वंदना घेण्यात आली. पंचशील त्रिसरण अण्णाभाऊ महसूजी कीर्तिकर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर असलेल्या प्रांगणामध्ये स्वागत सभा घेण्यात आली. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ मीनाताई कीर्तिकर या होत्या. कार्यक्रमासाठी उपसरपंच योगेश घिरटे, माजी पंचायत समिती सदस्य ज्ञानेश्वर आहेरे, डोणगावचे सरपंच संजीव सुलाने, डोणगावचे पोलीस पाटील भालचंद्र पाटील, परिसरातील प्रसिद्ध निवेदक माळीवाडा येथील ज्ञानेश्वर वाकचौरे, डोणगाव येथील नवनिर्वाचित फौजदार कुणाल करतारसिंग सुलताने, विश्वनाथ हराळ येथील अशोक कार्डिले, किनळ येथील विठ्ठल शेलार, पडशळाचे माजी ग्रामपंचायत सदस्य केशव कुलकरे, माजी सरपंच काशीनाथ निकम, तंटामुक्तीचे अध्यक्ष अंबादास निकम, माजी सरपंच गणेश देशमुख, माजी सरपंच कचरू घोडगे यासह विद्यार्थी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्ञानेश्वर वाकचौरे, जीवन देशमुख, ज्ञानेश्वर आहेरे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी नवनिर्वाचित फौजदार पोपट जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, आत्तापासूनच आपण सर्वांनी मन लावून अभ्यास करावा. शालेय स्तरात ज्या विविध शालेय स्पर्धा परीक्षा होतात त्यामध्ये सहभाग नोंदवून आत्तापासूनच स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू करावी. प्रत्येक व्यक्तीमध्ये कुठले तरी कलागुण समावलेले असतात, त्यांना त्या गुणांना ओळखून आपण मार्गक्रमण करावे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस पाटील बाबासाहेब जाधव यांनी केले. प्रस्तावना सागर हरिश्चंद्र कीर्तिकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रमोद देशमुख यांनी केले. सदरील कार्यक्रमाचे आयोजन गावातील तरुण मित्रमंडळ गणेश देशमुख, हॉटेल निवांत, प्रमोद देशमुख, राजू पठाण, सागर कीर्तिकर, अशोक कीर्तिकर, समाजसेवक सुनील जाधव, राजू जाधव, धनंजय जाधव, सुनील जाधव, अमोल जाधव पोलीस यांनी केले.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, तुला रे यशाची दिशा, सुधारून दे सारे चिंता. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
बाबासाहेबांच्या पायाजवळ पडलेली फुलं त्या हृदयाजवळच्या फुलांना विचारत होती, दादा आपण तर एकाच बागेतून आलो, आपला रंगही सारखाच आहे, आपला सुगंधही सारखाच आहे, आपण एकाच शेतकऱ्याच्या बागेतून आलो, मात्र असं का तू बाबासाहेबांच्या हृदयाजवळ आहे आणि मी मात्र पायाजवळ आहे, याचं उत्तर काय आहे? मित्रांनो, त्या हृदयाजवळच्या फुलांनी दिलेलं उत्तर मात्र मोठं मार्मिक होतं. त्यांनी सांगितलं, दादा कुणाच्या हृदयात जर जागा मिळवायची असेल तर त्यासाठी अगोदर काळजाला सुई टोचून घ्यावी लागते. ती सुई मी टोचून घेतली आणि ती सुई टोचून घेणारा आमचा कर्तृत्ववान या गावचा हिरा आज या ठिकाणी कर्तृत्वानं आपल्या सगळ्या गावाचं नाव मोठं करतो. या गोष्टीचा मनस्वी आनंद आहे.
कठीणातली कठीण जी परीक्षा आहे, जिचा अतिशय ग्रामीण भागात म्हणजे क्वचित असे विद्यार्थी आढळतात, परंतु ती सुद्धा सर करण्याचं काम या ठिकाणी या पोपटने केलेलं आहे. आणि खरोखर आपल्या गावात एक आज वेगळाच या ठिकाणी आनंद उत्सव ज्याला म्हणता येईल तो आपण साजरा करतो आहोत.
की अनेक मुलं मी बघितले, अनेक सर्व्हिसला लागलेले मुलं बघितले, काही काही वशिल्याने झाले, म्हणजे लीडरच्या थ्रू झाले, काही पैसे देऊन झाले, परंतु जो कष्टाने बनतो, जो कष्टाने मार्क आणतो, जो कष्टाने नोकरीला लागतो, जो कष्टाने सर्व काही घडवतो, तोच तोच श्रेष्ठ या ठिकाणी म्हणावं लागेल.
हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
खरं तर जे स्वप्न मी गेल्या अनेक वर्षापासून बघितलं होतं ते आज साकार झालं आहे. या प्रवासात अनेक अडचणी आल्या, कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक आणि मानसिक सुद्धा. पण त्या म्हणतात ना की लोहा जितना तपता है उतना ही ज्यादा चमकता है. अगदी तसंच माझ्या बाबतीत झालं. मात्र या सगळ्या सगळ्या गावकऱ्यांच्या, माझ्या कुटुंबांची, मित्राची मोलाची साथ मिळाली. त्यांचा मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
है रात की सुरन भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव.